नमस्कार मंडळी, मी सूरज घाणेकर पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मागची व्हिडिओ आम्ही काढलेली रामनवमीची माझी व्हिडिओ बघितलेली. तर ही आमची कार्टिक पुढे झाली, ती ओरडतात मला, आम्ही मागं दोघं राहिलो म्हणून. तर आम्ही चाललो आता बघा कैऱ्या खायला आणि <laughs> पुन्हा ओरडतायत. तर चाललेलं आम्ही कैऱ्या खायला. मागे एक झाड होता तिकडे आम्ही कैऱ्या एक एक खाल्लेल्या, याला अर्धी दिली, मी अर्धी खातोय. आणि तसंच तुम्हाला रामनवमीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. मी जशी जमल तशी काढली, कारण की आमचा अडीच दिवसाचा कार्यक्रम असतो, त्या हिशोबाने मी अडीच दिवस एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करायला खूप हे काय बोलतात त्याला हार्ड आहे. त्यामुळे मी जसं जमल छोटा छोटा तुकड्या तुकड्यामध्ये जसं काढले व्हिडिओ तसे तुम्ही समजून घ्या. तसंच आता आम्ही चाललो, तुम्हाला बोललो की आंबे पाडायला. आता आमच्या वाडीतनं खाली इथे पुढं झाड आहे, तिथे पोरं पोचले झाडाच्या इथं, आम्ही दोघं पण आता पोचतोय. आणि हा बघा खा खातोय, याला आवडले चिकारी मस्त आहे एकदम, चिकारी नाही आहे त्यामुळे चांगलं लागतोय.
मस्त लागतो मस्त, आंबट पण नाही, मीडियम.
तर आजचा प्लॅन काय झाला, रामनवमीचं झाले एवढं संध्याकाळी आता आशू पण गेलाय त्या भाऊजीचा सोडायला मुंबईला. त्यामुळे काय करायचं म्हणून आता चाललो आम्ही आंबे पाडायला. आंबे म्हणजे कैऱ्या, आंबे पिकायला टाईम लागतो अजून बे महिन्यात. तर चला तर मग तुम्हाला दाखवतो आम्ही कुठं जातोय ते आमच्या झाडावरती. एक मिनिट तुम्हाला दाखवतो पोरं कुठं आहे तेव्हा. पोरं पोचलेत पुढं आणि आम्ही दोघं मागं राहिलो का. एक कैरी ह्यानी दादूने एक कैरी तोडला आणि ती खायला. आणि बघा थैल्या वेल्या घेऊन आणि कमल्या दिसत नाही पण
कमल्या वरती आहे, कमल्या. पांड्या पांड्या दिसतोय पांड्या.
हा बघा तुम्हाला झूम करून दाखवतो. पांड्या दाखव रे कुठं आहे. हा बघा थैली, ही थैली दिसते तुम्हाला या पांड्या. आणि का कमल्या हा तुम्हाला झूम करून दाखवतो, दिसतोय का बघायला. कुठे कमल्या हात दाखवतो जरा, फांदी आलो कमल्या. हा बघा, हा बघा, हा बघा, हा कमल्या तिथं त्या घडा कैऱ्यांचा घड आहे तिथं कमल्या आहे. आणि बाकी सगळी खालती जमवल्या आहेत. वाटे घालायचे आम्हाला दहा दहा प्रत्येकाला. आम्हाला जायचे नऊ तारखेला, पण आता मनीषाला खांबेवाडीत ना दिन्या चाललंय आज, आपस पांड्या पण चाललाय उद्या पुण्याला. आणि त्यामुळे आम्ही आता त्यांना तिघांसाठी आम्ही कैरा तोडतोय आणि आम्ही आम्ही तोडणार नऊ तारखेला. तर चला तर जरा जमा करतो. आणि हे बघा एकमेका हे सहाय्य करू, यांनी याचा वजन त्यांनी घेतलाय, यांनी एवढे मेहनतीने सांभाळून काढले. आणि ह्या बघा दादू पाडतोय खालती. तर आता मी पण जरा मदत करतो यांना. चावीचा फायदा, एक चाकू अशी लावून ठेवायची. हे कोणचा आता वाजला? हे तुला नेटवर्क कुठं भेटला रे?
जिओच आहे.
आणि तुला बोललो ग्लासमध्ये नको, सर्व आता सर्व त्याच्यामधनं मीठ खाणार आहेत.
उचल ते उचल.
आणि या बघा हा एक शहाणा सर्वांसाठी मीठ आणला आणि स्वतः ग्लासामध्ये बुडून बुडून खातो. आता मीठ आम्ही कसा खायचा? मी पण खातोय बघा, एकदम खोबऱ्यासारखी आहे जाडी जाडी, थोडा चिकारी आहे. कसा आहे रे तो बोलतोय, कसा आहे रे चिक या नवीन झाड हे अजून तोडतायत वरतीच.
बघ
हे बघा दाखवतो तुम्हाला अजून किती, अजूनपर्यंत किती पाडले आम्ही. हे मनीची थैली आहे. आणि हा बघा अजून हा जमाच करतोय. याची फुल भरली दिन्याची थैली वरती पांड्याने घेतले आणि ही इथं एक थैली आहे बघा, ही थैली ही कोणची थैली आहे रे?
बस बस बस, जास्त नको बस.
ही ती थैली कोणची आहे? पांड्याची. हा पांडे चालले ना पुण्याला, त्याला पण पाहिजेत ना. आणि हे पडलेले आंबे जमा करतात दोघं जण खायला. मराल मराल ते आंबट आंब खाऊन.
तुम्ही बघू शकतात असे असतात आमचे कोकणातले कैऱ्या.
दाखव दाखव जरा एकदम क्लोजअप.
हे मसाला आणि हे कैऱ्या.
या तुम्ही पण खायला या, एकदम एक नंबर आहे.
चिक चिक बघा.
नाही याची ह्यांनी जी आता ह्या झाडावरची काढलेली चिकारी आहे आणि आम्ही जे आता हे विज्ञान तुम्हाला दाखवली ती आम्ही पुढच्या झाडावर काढलेली.
अप्रतिम.
या झाड थोडासा चिकारी झाड आहे, टेस्ट चांगली आहे पण थोडा चिकारी आहे. आणि बघा हे वरण आहे बघा, हे लोक कॅच पकडतायत. दोन थैल्या, त्या दोन थैल्या आणि झालं आमचे कैऱ्या तोडून. हे बघा दोन वांदऱ्या येतात खालती, कमल्या आणि पांड्या. झूम करून दाखवते बघा. अरे तुझ्या वेल आहे बघ कमल्या, ती वेल पक, अरे वेल हा उतरून आला वेलीने. हे बघा इथे वेल आहे, त्याच्याने हा दादू त्याच्यानेच आला.
मोगली मोगली
आणि हे बघा या घाटकोपरचा घाटकोपरचा हँडीवाला माणूस त्याला उतरवतोय शिडी लावून.
पन्नास.
पांड्या येईल उडी मारून. काय एमजे वाले, एमजे एमजे गोविंदा पथक वाले. विघ्न्या डायरेक्ट त्याला तिथं बाजूला कर, तिच्यामध्ये पाड, कर्दीमध्ये पाड,
हा, बस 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 बस
बस खाली बस. हे आलो नको थांब. पांड्या बघा असं स्पायडरमॅन भरला. बस आता त्याला डायरेक्ट खालती अशी खांद्यावर ना. पांड्या बघा वरती चढून फुल मेकअप करून आल्या वरना. बघा किती घाण झाले. आणि या बघा या पण मेकअप करून जास्त याला कोण इंजर्ड झाला. आणि या बघा
कसं काय रे, काय माहित कॅच वगैरे वगैरे.
आंबे आंबे हावर. ह्या आता फक्त बसून खायच होता. ह्या बघा ह्याला तोंड बघा, ह्याचा फक्त बसून खायचं कामाचं आहे. आणि ही पांड्याची थैली. अरे बघा हे थोडा हे बघा एक डाग लागलेत बघा, हे बघा काय लागलाय ते कुठं मारला तेव्हा इथे लागलाय.
आंबे आंबे हे हे झाला लागलाय.
चला तर मग आता हे पण टेस्ट करतात आंबे कसे आहेत ते कमले वगैरे. इथे चालू आहे कैरी पार्टी, चिकारी चिकारी कैरी पार्टी. आणि टी शर्ट कमल्याची असेल ना, टी शर्ट शिमग्याची टी शर्ट ठेवूनच चाललेला. चला तर तर निघतो आता आम्ही वरती. चला तर मग निघालो आम्ही आता घरी. कैऱ्या बिऱ्या पाडून झाल्यात, चार थैल्या हे दोघं उघडच आले कारण की वरती अंग पूर्ण घाण झाले. आणि हा आमचा रोड इकडनं. आणि चार थैल्या मनीषची, प्रतीकची, दिन्याची आणि पांड्याची. आणि ह्या डोंगरवाडी जिथं आम्ही तुम्ही पालखी आणलेली त्या ह्या डोंगराच्या मागं वाडी आहे डोंगरवाडी, तिकडनं आम्ही पालखी आणतो शिमग्याच्या आमच्या देवाचे.
असं आणि परिसर आहे वरतून. हे बघा आमचा वाडीचा स्टॉप बेलसई रामवाडी. आणि आज खालती जो नाव आहे बघा चिराटवाडी, तो आमचा जुना नाव आहे. आणि तिकडे पम्यादा पण तिकडे आलाय, दिसत नाही पण याच्यामध्ये तो पण कैऱ्या पाडायला आलाय. आता रामनवमी झाले तर सर्व मोकले पडलेत, आता सर्व जातील एक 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 कैऱ्या पाडायला, जेवढे मुंबई पुण्यावरून आलेत ते. कारण की परत आता येतील डायरेक्ट कधी गणपतीत. आम्ही काय म्हणजे आता कधी पण गणपती बुक करा. आणि ह्या काय बांधतात अजून काय आम्हाला समजलं नाही. ज्याची जमीन आहे हे काय जण तबेला आहे, गोटा आहे, नक्की काय कळत नाही.
बांधलेला आहे तो.
ज्याची जमीन आहे त्यांनी बांधला नाही इथं.
तो विकण्यासाठी.
आणि हा बघा आमचं मंदिर तुम्हाला झूम करून दाखवतो. असा काय आहे आमच्या गावचा परिसर. हे डोक्यात काहीतरी गेला, काय गेला चला तर खालती जातो आता, खेळायला जातात का माहिती नाही पोरं. इथं आमची मॅच झालेली, इथं आमचं ग्राउंड आहे. त्या वरना दूर कसला दिसतो काय कळत नाही तुम्हाला, दिसतोय काय माहित नाही. सूर्याच्या राईट साईडला बघा, इथं पण हे पण दोन झाड आहेत आंब्यांचे, इथे एक आहे आणि इथे एक आहे, पण त्याच्यावर्षी ह्या वर्षी आले नाही आहेत. बाकी हे सगळे हे जी तुम्हाला दिसत इथं इथं हे सर्व इकडं आपण हे इथं हे सर्व आंब्याची झाड आहेत, म्हणजे कलमाचे वगैरे नाहीत, कोणी वाढू शकतो. आपण बघा मग बोट दिसतो ना, हे बघा ही ही लाईन सर्व आंबे आहेत हे. आणि हे आता दोघं जण कुठं आलेत का माहिती नाही. हे बघा, ए सेम तुझ्यासारखा डिट्टो माणूस होता काय. हे दोघं पण चाललेत आता कुठं माशाने चाललेत का काय. ए ह्याच्यामध्ये काय आहे गाडीवर? अरे तुझ्यासारखा सेम डिट्टो माणूस वरती होता आता वरती रस्त्यावर. आम्ही तुला आवाज येणार होतो, बोलून नाही, नंतर पुढे गेला बघितलं तू नाही, दुसराच आहे. जाऊन विचार कर भाई कोण आहे तू डुप्लिकेट आला. चाललो कुठं आता मग? आता चाललेत गावात दुकानामध्ये. चला तर मग मी पण आता जरा फ्रेश होतो, मग परत भेटू. आता आलेला आम्ही खालती ग्राउंड वरती आहे बघा, आमची सध्या बॉलिंग चालू आहे. आणि पहिलीच वर माझी होती, जास्त नाही, सत्तावीस रन फक्त दिले. आणि यांनी आता किती दिलेत काय माहिती, पंधरा सोळा सोळा रन दिला नाही, चार बॉल. <laughs> हे बघा अरे एन्जॉय करतायत. आता नेक्स्ट ओव्हर आहे, नेक्स्ट ओव्हर तू टाक, माझा रेकॉर्ड तोडायचा तुला सत्तावीस रनाचा.
अबे साले, तभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ।
आणि मागवर बघा कोण टाकतोय, दादूवर टाकतोय. दादू दादू आमचा कॅप्टन आहे, एक नंबर चिडका. किती रन झाले? छत्तीस रन झाले, चार बॉल. दादू बघा डोका पडायची बात घालतोय. जर मी पण खेळतो नाही तर बॉल इकडे माझ्याकडे आता आलाच शेवटी. बॅटिंग चालू झाली आमची. हे बघा नंबर लावणार येते झिरो वरती. तू किती गेले रे?
मॅच बॅटिंगच नाही केली.
जा ना कर ना,
आता औषध दिलं बाहेर.
अजून भरपूर पाहिजेत रन.
आणि अशा तऱ्हेने आम्ही हरलो आहे एक बॉलसाठी. दादू आलाय,
लास्ट बॉल आहे,
लास्ट बॉल आहे.
दोन बॉल आहे.
दादू आता बघूया कोणता शॉट मारतो दादू. सिक्स पाहिजे दादू.
पुढे गेलेला तिथं समजून
दादू झिरो. तर दादूसाठी एक बॉल अजून. तो पण वाईट बॉल, वाईट बॉल. दादूला अजून एक चान्स. माती विती लावून दादू रेडी. दादू मार सिक्स चल.
तो पण लाडात बॉल देतोय त्याला असा. हा बघ.
यहाँ पण नाही नाही. दादू घरी जा. तर मित्रांनो आम्ही फायनल मॅच जिंकलो. दोन मॅच स्टार्टिंगला हारलो, नंतर दोन मॅच जिंकलो आणि दोन दोन ओव्हरची लास्टला फायनल केलो.
बेकार.
आता टी शर्ट वगैरे गरमी एवढी इथं होती, संध्याकाळची आता साडेसहा होत आले तरी गरमी एवढी आहे ना. शेवटी बघा टी शर्ट काढून बनियान होय बघा पूर्ण भिजले बनियान माझी. आणि इथे झाड आहे बघा, तो तिकडं ह्या बघा हे तिथं झाड, इथनं जरा कैरी आणले काढून. मग आता काय जितलेलं तर जाता जाता रात्र पण होत आले. आणि तरी पण बघा यांना अजून खेळायचंच आहे. हे बघा संपले मॅच तरी पण.
पिकअप आमच्या पाठीत आला, इथं थांबला.
तर छोटीशी व्लॉग होती, तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आम्हाला पुढे जातो, गाडी जागा नव्हती, मग आम्ही पुढे गेलो.
भेटूया पुढल्या व्लॉगमध्ये. आता उद्याचा आमचा प्लॅन असा आहे की आम्ही लोट्यात वगैरे असं जायचा विचार चालू आहे, नाही तर परशुरामला वगैरे. तो वीस एक पॉईंट आहे जिथनं वाशिष्ठीचा वगैरे व्ह्यू दिसतो, त्या पॉईंटला असं जायचा आमचा विचार आहे उद्याच्या उद्या. तर पुढच्या व्लॉगमध्ये बहुतेक तुम्हाला ते व्हिडिओ बघ भेटेल. तर पुढे सोबत राहा आणि ती व्लॉग ती व्हिडिओसुद्धा एन्जॉय करा.